हां.
तर आमचा मुद्दा असा आहे की आपल्या सातारा सगळ्या महाराष्ट्रातून मुलं येतात भरतीसाठी दरवर्षी.
हं.
तर आता जवळजवळ 15,631 पदांची भरती निघालेली, पण त्याच्यामध्ये सातारला एकही जागा नाही.
सातारा जिल्ह्याला एकही जागा नाही.
हं.
तर आम्ही प्राथमिक चौकशी केलेली आहे हेडक्वार्टरला
बरं.
तर त्याच्यामध्ये आपले नवीन 3 पोलीस स्टेशन आहेत.
की जागा अवेलेबलवर किती आहे. तर SP साहेबांनी काय सांगितले की आम्ही प्रस्ताव शासन स्तरावरती पाठवलेला आहे ऑलरेडी,
पाठवलेला आहे ह्या नवीन पोलीस स्टेशनचा.
बरं.
2 महिने होऊन गेले प्रस्ताव देऊन,
हां,
प्रस्ताव पाठवून.
तर फक्त आता
बरं, ठीक.
बातमी वगैरे आली होती.
आपल्याला मंजुरीसाठीच प्रयत्न करायचे.
हां,
ठीक आहे.
म्हणजे या भरतीमध्ये जागा ॲड होऊन आपल्याला सातारा जिल्ह्याला जागा पण मिळतील नवीन.
मी बरं.
आणि मुलांची पण एक आग्रही मागणी आहे की आम्हाला पण सातारामध्ये
सातारा जिल्ह्याला विशेष मुलं हे करतात.
बरं, ठीक आहे.
भरतीसाठी आग्रही आहे भरतीसाठी.
मी मुंबईला गेल्यावर बघतो.
आणि इथं प्रस्ताव
आणि दुसरी एक महत्त्वाचं,
गृहमंत्र्यांशी सर जर तुम्ही बोलला
केलेला आहे
आता 5 तारखेला ना, आता 5 तारखेला नवीन पद निर्मिती ही 1308 पद झाले, म्हणजे लेटेस्ट
तर जरा शक्य आहे सर.
वरणगावला ते भुसावळला मंजूर केलेलं आहे त्यांनी 5 सप्टेंबरला.
पद हे.
ठीक आहे. ओके.
म्हणजे आपले बी प्रयत्न केले तर होऊ शकतं असं सगळ्यांच्या मध्ये मुलांचं.
ठीक आहे. मी मुंबईला गेल्यावर बघतो.
आणि तुम्ही विशेष लक्ष हे करा, आम्ही कुठंच हे केलं नाही साहेब.
ठीक आहे, मुंबईच्या चर्चा. चला बोला बाकीच्या.
आम्ही इथं सन्माननीय बाबाराजे यांना आता भेटायला आलो होतो की पोलीस भरतीमध्ये सातारमध्ये जे जागेंचा रिक्त पदांचा अहवाल आहे तो शासन दरबारी गेलेला आहे. पण आत्ता निघालेल्या भरतीमध्ये सातारमध्ये जागा नसल्यामुळं आम्ही बाबाराजेंना विनंती करायला आलो होतो की येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या सातारा जिल्ह्याला जास्तीत जास्त जागा निघाव्यात आणि पोलीस भरतीमध्ये येणाऱ्या त्या जागा ॲड होऊन होणाऱ्या भरतीमध्ये आपल्यासुद्धा सातारची किंवा अन्य व्यतिरिक्त सर्व मुलं भरती व्हावी अशी विनंती करायला आम्ही इथं आलो होतो.
सातारमध्ये आता नवीन 3 पोलीस स्टेशन निर्माण होत आहेत आणि त्या नवीन पोलीस स्टेशनमधल्या जागांचा जो प्रस्ताव आहे तो ऑलरेडी पाठवलेला आहे. मग त्याचं परत मंजुरीसाठीच आम्ही साहेबांकडे आलो होतो आणि त्यांनी जो प्रतिसाद आहे तो सकारात्मक दिलेला आहे. आणि सातारा जिल्ह्यातून संपूर्ण महाराष्ट्रातनं मुलं येतात सातारा जिल्ह्यात विशेष पोलीस भरती करण्यासाठी. आणि याच वर्षी महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातच शून्य म्हणजे जागाच नाही आहेत. त्यामुळं आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे, सगळी मुलं आलेले आहेत निवेदन द्यायला आणि साहेबांनी प्रतिसाद जो आहे तो सकारात्मक दिलेला आहे. पद वाढवून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
साधारण किती जागा जिल्ह्यासाठी अपेक्षित आहेत?
एक 400-450 तरी जागा याव्यात जिल्ह्याला, कारण की महाराष्ट्रामधनं सगळ्या महाराष्ट्रातनं साताऱ्यात जास्त मुलं फॉर्म भरतात, त्यामुळे एक 450 तरी जागा याव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
आता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या पद्धतीने प्रयत्न पण झाले. आता एक गट पण नवीन मंजुरी त्याला मिळालेली आहे.
1308 पदं.
नागपूरचा पण विषय त्या ठिकाणी पण आता त्या म्हणजे जागा मंजूर करून घेतलेल्या आहेत मुलांनी त्या ठिकाणच्या किंवा त्या ठिकाणच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी विचारात घेऊन त्या बाबी सगळ्या मुलांच्या भविष्याचा विचार करून त्या जागा काढण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे की आपल्या ह्या स्थानिक लोकप्रतिनिधी देखील त्या पद्धतीने आपल्या सगळ्यांसाठी प्रयत्न करतील आणि नवीन जागांना मंजुरी आपल्या जिल्ह्यासाठी आणतील अशी आम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांची एक मागणी आहे की तो ठराव त्यांनी मंजूर करून घ्यावा.